तसंच यावर्षी घेतलं. गणपती दर्शनाला आलो आणि दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहे.
साहेब, राज ठाकरेंच्या गणपतीला साकडं काय घातलं?
साहेब, तुम्ही दर्शन तर मागच्या वर्षी पण घेतलं होतं, परंतु काही लोक या वर्षी सुद्धा आलेली होती.
तुम्ही यावर्षी आले, यावर्षी यावर्षी काही नवे नेते काही नवे नेतेही आले.
ऐका ऐका, अरे अरे बा, हा आम्ही तर रेग्युलर येतो,
हा.
येस.
बरोबर ना? आम्ही तर अनेक वर्षापासून येतो, पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले, नवीन लोक पाहिले, आनंद झाला.
साहेब
बरं आहे, चांगलं आहे.
साहेब उद्धव ठाकरे येऊन
बाप्पा
साहेब, काही राजकीय
गेले वीस वर्षानंतर, वीस बावीस
कोणाला बाप्पा कोणाला पावणार? बाप्पा बाप्पा
काय माग काय
वर्षानंतर
कोणाला? हा.
मागणं मागणं तु- तुम्ही साकडं घातलं राज ठाकरेंच्या बाप्पांना?
तुम्ही साकडं काय घातलं राज ठाकरेंच्या गणपतीला?
बघा, बाप बाप्पाला साकडं घालण्याची आवश्यकता लागत नाही, त्याला सगळं माहीत आहे.
हम्म.
मी एवढंच नेहमी सांगतो, या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर. आणि नेहमी सांगतो, आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी, याला सुखी ठेव.
हम्म.
चांगला पाऊस तर पडतोच आहे, चांगलं पीक येऊ दे, उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे. आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या, लाडके भाऊ, लाडके सिनियर ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सुख, समाधान, आनंद त्यांच्या जीवनामध्ये
अरे लोड आ रहा है, लोड आ रहा है.
ए थांब रे.
चांगले दिवस येऊ दे, हे बाप्पाला सांगितलं. आणि जे कोणी दुःखी असतील त्यांना हे सुखी कर.
त्यांच्यातल्या भेटीगाठी अलीकडे वाढता आहेत.
या भेट
तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले.
गेल्या अडीच वर्षात, अडीच महिन्यात.
चांगला आहे ना, चांगला आहे, चांगला आहे.
साहेब, पण
म्हणजे अदखलपात्र लोक दखल घ्यायला लागले आहेत, चांगली गोष्ट आहे.
येस.
साहेब, ह्याच्या मागे काही हेतू
साहेब साहेब
जरा
पुरस्कृत
हेतू वाटतोय तुम्हाला या भेटीमध्ये बावीस
कशामध्ये?
या भेटी?
अरे बाबा ऐका, कुठलंही कुटुंब,
वर्षानंतरच्या?
हा हा
कुटुंबीय परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांना
नाही, पण
साहेब जरांग
शुभेच्छा देतो.
पण फडणवीस असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो, ते एकत्र कायम राहोत.
साहेब जरांगे पाटील म्हणतात.
म्हणजे बंध कायम राहो असं
हा.
नाही नाही, मी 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 तेच म्हणालो, गणपती बाप्पाने सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच सगळ्यांचं कल्याण आहे.
म्हणाले.
ओके सर.
गणेश उत्सवानिमित्त नवीन श्री गणेश होतोय कुठल्या नातेसंबंध किंवा समीकरणाचा?
बघा, मी तुम्हाला सांगतो की प कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे. आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देवो असं त्यात महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे, आपलं परंपरा आहे.
हम्म. साहेब, मगाशी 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 तुम्ही बोलता बोलता बोलला साहेब, मगाशी बोलताना बोललात की ये राज की बात है, तर ही राज की बात काय आहे नेमकी राज ठाकरेंची भेट?
धन्यवाद. Thank you. अरे बाबा, राजसाहेबांकडे आलो ना मी, असं काय करता?
अच्छा, okay.
चल, thank you sir, thank you.
Yes yes yes.